ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
वायू प्रदूषण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी महापालिकेसह विविध यंत्रणा प्रयत्नशील असतात. नागरिकांनीही त्यामध्ये सक्रिय सहभागी घ्यावं, असं म्हणजे सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, असं मत ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण विभागाने आयोजित केलेल्या कार्यशाळेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी व्यक्त केलं. घरच्या घरी कचऱ्याचं नियोजन करणं, सार्वजनिक वाहनांचा वापर करणं, झाडे लावणं, त्यांची काळजी घेणं अशा गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिक आपापल्या परीने हवेची गुणवत्ता सुधारण्याच्या प्रयत्नात मदत करू शकतात. कोणतेही अभियान नागरिकांच्या मार्फतच पुढे जाते, त्याच वेळेस त्याला यश मिळतं, असं प्रतिपादन देखील यावेळेस श्री संदीप माळवी यांनी केलं. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात झालेल्या एका विशेष कार्यशाळेत राज्य हवामान कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांनी नागरी क्षेत्रासाठी हवामान कृती आराखडा याबद्दल मार्गदर्शन केलं. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे ठाणे शहरातील नागरिक यावेळेस उपस्थित होते. कोपरी ठाणे पूर्व खाडीलगत विकसित करण्यात आलेल्या कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पात काही ठिकाणी तत्काळ दुरुस्तीची आवश्यकता असून ती कामं कंत्राटदार स्वखर्चाने करणार आहेत, असे आदेश कंत्राटदाराला दिल्याचं महापालिकेचे स्मार्ट सिटीचे सीईओ संदीप माळवी यांनी स्पष्ट केलं आहे. कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा मार्च दोन हजार तेवीसमध्ये झाला. येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असून सुविधांचा नागरिकांकडून सातत्याने वापर सुरू आहे. या ठिकाणी विविध सण महोत्सव स्थानिक रहिवाशांमार्फत मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या प्रकल्पाअंतर्गत दोनशे पन्नास मीटर लांबीचा जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळण्याकरता व्यवस्था, खुली व्यायामशाळा, कोळी संस्कृती दर्शवणारी शिल्प, प्रसाधनगृह, अँफिथिएटर, सभामंडप, विसर्जन घाट चौक, रस्ता पदपथ, जेट्टीकडील रस्ता, उद्यान कामं आणि वृक्ष लागवड, सुरक्षा रक्षक कक्ष, C C T V network अशी कामं करण्यात आली आहेत. येथील अँफिथिएटरच्या स्टेजला तडे गेले असून आसनांची मोडतोड आणि तोफांचा चौथरा उखडला असल्याबाबत तक्रारी आल्या आहेत. त्यानुसार स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी केली. अँफिथिएटरच्या मागील बाजूस भिंतीलगत गिलाव्याला भेगा पडल्याचं निदर्शनास आलं होतं. तोफांकरता एकंदर सहा दगडी चौथरे बांधण्यात आले असून एका चौथऱ्याचं काही दगड निखळले आहेत. त्याचबरोबर गॅझिबोतील काही लाकडी आसनं मोडकळीस आली आहेत. या सगळ्या गोष्टींची तातडीने दुरुस्ती केली जाईल, असं श्री संदीप माळवी यांनी म्हटलं आहे.
बहुप्रतीक्षित अशा जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची आरक्षणं जाहीर केले असून निवडणुकींच्या तयारीला आता वेग आला आहे. आगामी जिल्हा परिषद त्याचप्रमाणे पंचायत समितींच्या निवडणुकांसाठी जिल्हा परिषद परिक्षेत्रातील निवडणूक विभाग तसंच पंचायत समित्यांमधील निर्वाचक गण आणि गटांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून त्यानुसार ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग महिला अशा प्रकारचं आरक्षण जाहीर झालं आहे. त्यामुळे यंदाही ठाणे जिल्हा परिषदेची धुरा महिलेच्या खांद्यावर राहणार आहे. भिवंडी, अंबरनाथ, मुंब्रा, पुणे आदी शहरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांना ठाण्याच्या पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडनं अठरा लाख रुपये किमतीच्या अठ्ठावीस मोटरसायकली जप्त केल्या आहेत. अतुल खंडागळे राहणार पुणे, शेखर पवार जळगाव, आकाश न नसरगंद, गाझी हुसेन राहणार आंबिवली आणि मुश्ताक अन्सारी अशी भिवंडी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. कल्याण आणि भिवंडीच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शिताफीने या चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता या चोरट्यांनी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि ठाणे ग्रामीण या भाग पोलीस आयुक्तालय भागातील अठ्ठावीस मोटरसायकलीच्या चोरीची कबुली दिली आहे. त्याची किंमत सतरा लाख एकोणनव्वद हजार रुपये एवढी आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे आणि चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास गुन्हे शाखेचे घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे हे ए सी पी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्या अनुषंगानं खात्रीशीर आणि गोपनीय माहिती मिळाली. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सध्या एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण सव्वीस मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण अठ्ठावीस मोटरसायकल जप्त करण्यात करण्यात आलेले आहेत. एकूण अंदाजे सतरा लाखाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. सदरच्या आरोपींचा आजपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. तपासामध्ये आणखीन तीन चारचाकी वाहनं देखील मिळून आलेली आहेत, ती देखील जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच सदरचे आरोपी हे पुणे, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यातील राहणारे आहेत. या या टोळीमध्ये अजून कोण सामील आहे का किंवा इतर काही गुन्हे उघडकीस येत आहेत का, त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे.
माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांच्या वाढदिवसाचं अभिष्टचिंतन सोहळा सावरकर नगर येथील मैदानात आयोजित करण्यात आला होता. यावेळेस प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या छत्री वाटप कार्यक्रम प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौ कांचनताई विजय चिंदरकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी उपमहापौर पल्लवी कदम, जयश्री डेव्हिड, नम्रता फाटक, प्राजक्ता खाडे, माजी नगरसेविका अवंतिका पाटील, माजी नगरसेविका आशाताई डोंगरे आदी उपस्थित होते. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज सदगीर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते केक कापून कांचनताई चिंदरकर यांचा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला.
नवी मुंबईच्या विकासासाठी साहेबांनी प्राणपणाला लावलं.
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे वनमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री असद चाऊस यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणाऱ्या माननीय गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री असद चाऊस यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे दिवंगत नेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी अनेक वर्षांपासून आहे. मुंबईतील भूमिपुत्र ही मागणी सातत्याने लावून धरत आहेत. रविवार चौदा सप्टेंबरला याच मागणीसाठी एका वेगळ्याच रॅलीचं आयोजन भूमिपुत्रांनी केलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. तसंच रॅलीचा मार्गक्रम देखील या निमित्ताने रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने आगरी कोळी भूमिपुत्र सहभागी होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, बदलापूर भागात लाखो आगरी कोळी बांधव वास्तव्याला आहेत. नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यातून लाखो प्रकल्पग्रस्त या आंदोलनात सहभागी होतील. या विमानतळाच्या नामकरणासाठी हजारोंच्या संख्येने मोर्चे देखील निघाले होते. या आंदोलन आणि मोर्चामुळे राज्य सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव मंजूर केला आणि तो पुढील कार्यवाहीसाठी केंद्र सरकारकडे पाठवला. परंतु केंद्र सरकारकडून हालचाली होत नसल्याचा आरोप आता केला जात आहे.
ही चौदा तारखेची रॅली खूप कमी वेळात, म्हणजे तुम्ही आता पाहिलं असेल तर अजून आमचे कुठं बॅनरही लागले नाही काका, अजूनही बॅनर नाही लावले, मी नाही लावले, ते कदाचित आज किंवा उद्या लागते. म्हणजे कमी वेळात, कारण मी सोमवारी परमिशन घेतला, त्याच्या अगोदर प्रमुख नेते मंडळीला भेटलो समाजाच्या, जेणेकरून काय अडचणी निर्माण नको व्हायला. आणि हे कुठल्याही पक्षाचा मोर्चा नाही, सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या भूमिपुत्रांना मी आवाहन केलं आहे की आपण सगळेजण जास्तीत जास्त संख्येने या. चौदा तारखेला फोर व्हीलरच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्ही स्वतः चौदा तारखेला पाहाल, जेव्हा मी आवाहन केलं त्यानंतर पाचशे, सातशे, हजार, दीड हजार, दोन हजार गाड्यांच्या वर एंट्री झाली. आता आम्ही एंट्रीसुद्धा बंद केलेली आहे. ज्यांना यायचं असेल ते डायरेक्ट येऊ शकतात. हे हजारो गाड्या घेऊन इथले सगळे युवक येणार आहेत. मला पूर्ण कल्पना आहे, माझ्या नेतृत्वासाठी येत नाही. स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांच्याप्रती असलेला आदर, त्यांच्याप्रती असलेला सन्मान, त्यांच्याप्रती असलेली लोकभावना आणि म्हणूनच त्यांच्या नावासाठी पूर्ण समाज आज एकत्र होत आहे. आणि मी तर केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करेन की जर खरोखरच त्यांचं नाव द्यायचं असेल तर तीस तारखेच्या अगोदर द्या ना.
आजच्या ह्या बैठकीचं महत्त्व असं आहे की चौदा तारखेला एक रॅली होणार होऊ घातलेली आहे. विषय आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबत. अनेक आंदोलनं झाली, या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभागी होता, परंतु कुठेतरी या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण लोकांमध्ये झाला की भी सर्व भिंतींवर गे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिहिलं जातं, पण दिबा पाटलांचं नाव कुठे येणार? आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने सांगितलं हे संकट पंतप्रधानांच्या कार्यालयात गेलेलं आहे. मग आमचे असं म्हणणं आहे की अधिसूचना जाहीर करा, अधिसूचना जाहीर करा, मग नाव तुम्ही कधीही टिकलं पंतप्रधान करावं. आणि ही लोकांमध्ये रास्त मागणी आहे आणि याच्या प्रित्यर्थ अशा प्रकारची रॅली होणं आवश्यक आहे.
ठाण्यातील घोडबंदर भागात वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांच्या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी सकाळी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यात लाखो लोक रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. घोडबंदर मार्ग उरण जे एन पी टी परिस बंदरातून वाहतूक करणाऱ्या आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहन चालकांसाठी महत्त्वाचा आहे. तसंच मीरा भाईंदर, वसई विरार, पालघर भागातून ठाणे, नवी मुंबई कामानिमित्त वाहतूक करणाऱ्या नोकरदारांसाठी देखील हा रस्ता महत्त्वाचा आहे. दररोज गायमुख परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे ठाण्याहून वसई, विरार, गुजरात, मीरा भाईंदरच्या दिशेने वाहतूक करताना नवी मुंबई ठाणेकडे जाणाऱ्या हजारो वाहनचालकांना त्याचा फटका बसतोय. या वाहतूक कोंडीमध्ये अवजड वाहनं देखील अडकत आहेत, त्यामुळे कोंडीत अधिकच भर पडतो आहे. सकाळी हजारो नोकरदारांकडून या मार्गाचा वापर होतो. वाहतूक कोंडीमुळे अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. जस्टिस फॉर घोडबंदर रोड या संस्थेच्या वतीने हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. रविवारी सर्व नागरिक रस्त्यावर उतरणार होतो, परंतु प्रशासनाकडे आता शांततेच्या मार्गाने आंदोलन करून काही मागण्या केल्या आहेत. मात्र या मागण्या मान्य न झाल्यास भविष्यात अधिक धारदार आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
विषय हा आहे की जर गेल्या दहा वर्षामध्ये बारा वर्षांमध्ये पाहिलं गेलं, ह्या घोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर पाहिलं गेलं तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे, मोठी जनता जनतेची संख्या इथं वाढलेली आहे, नागरिकांची संख्या इथे वाढलेली आहे. पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे. मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे. जर पाहिलं गेलं तर रस्ते, पाणी, जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यांमध्ये आज जर पाहिलं गेलं दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो. त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठा जबाबदार आहे. दरवर्षी इथल्या स्थानिक रहिवाशांकडनं, स्थानिक पुढाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेचसे आम्ही अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. जे एन पी टी मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं तर न्हावाशेवा मार्गे येणाऱ्या जे जड अवतूक जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो. आज जर पाहिलं गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एक एक तास, दीड दीड तास उशिरा जावं लागतं.
मी स्वस्तिक रेसिडेन्सीमध्ये राहतो. घोडबंदरमध्ये जवळजवळ वीस पंचवीस वर्ष मी राहतो. परंतु आता जी खड्डे निर्माण झालेले आहेत, एवढे भयानक आहेत आणि मेट्रोचं काम सुरू आहे, याच्यामध्ये आम्ही एवढे ॲक्सिडेंट बघतो. टू व्हीलर, फोर व्हीलर सतत ॲक्सिडेंट चालू असतात आणि त्याचा काही सर्वेच होत नाही आहे. त्याची कारणं दूर केली जात नाही. हे प्रॉब्लेम सगळ्यांना माहिती आहे. सगळे व्ही आय पींच्या गाड्या इथून जात असतात आणि तरी पण त्याचा कॉग्निझन्स घेत नाही आहे. सर्वसामान्य लोकांनी जायचं कुठे? त्यांची समस्या तर सॉल्व्ह कोण करणार? अनेक लोक बिचारीची मरण पावतात, त्यांचं कुटुंब बे एकदम वाईट स्थितीमध्ये जातं. त्यांची त्यांच्याकडे कोण लक्ष देणार? तर ह्यांच्याकडे जास्तीत जास्त अत्यंत काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. जेवढे राजकीय पक्षाचे लोक आहेत त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. या देशामधल्या ज्या समस्या आहेत ते दूर करण्याकडे जास्त लक्ष वेधलं पाहिजे, नाहीतर समस्या वाढत राहिले.
ठाणे शहरामध्ये प्रायोगिक तत्वावर सी सी टी व्ही कॅमेरे वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी बसवण्यात आले आहेत. त्यासाठी वीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियम मोडताच वाहन चालकांच्या मोबाईलवर दंडाची पावती येणार आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आता अत्याधुनिक सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची त्यांच्यावर नजर असून नियम मोडताच वाहन चालकाच्या मोबाईलवर दंडाची नोटीस पाठवली जाणार आहे. यासाठी विशेष नियंत्रण कक्षात वीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणे पोलिसांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात कंबर कसण्यात आली असून कॅडबरी नाका येथे प्रायोगिक तत्वावर अत्याधुनिक आणि उत्तम दर्जाचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सिग्नल मोडणे, झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे गाडी उभी करणे, हेल्मेट न घालणे, विरुद्ध दिशेने गाडी चालवणे, बेदरकारपणे गाडी चालवणे, सीटबेल्ट न लावणे असे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये चाप बसणार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondadev stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.